श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वामी सेवा YouTube चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापन कसे करावे. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, उद्यापन करावे का, व्रत पूजा उपवास करावे का, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दरवर्षी 4 किंवा 5 गुरुवार मार्गशीर्ष महिन्यात येत असतात. तर त्याचप्रमाणे गुरुवार 4 नाही तर 5 येत असतात आणि 5व्या गुरुवारी अमावस्या येत आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्यायुक्त गुरुवार असेल तर तो गुरुवार व्रत करण्यासाठी योग्य मान्यता येते. म्हणजेच गुरुवारी जर अमावस्या असली तर तो व्रत करण्यासाठी योग्यता त्यात मानली जाते. गुरुवार असेल तर गुरुवारी व्रत करण्यासाठी योग्यता मानली जाते. त्यामुळे या दिवशी उपवास करावा, पूजा मांडून व्रत करावा, याबद्दल कुठल्याही शंका मनात ठेवू नये. जसं आपण दिवाळीच्या दिवशी अमावस्या असतानाही सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करत असतात, त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी अमावस्या असली तरी आपण पूजा, व्रत, उपवास करून पूजा आपलीही संपन्न करावी. या दिवशी भक्तिभावाने पूजा करायची आहे. मराठी महिन्यातील 9वा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. या महिन्यात माता लक्ष्मीला प्रसन्न केले जाते. मनोभावी भक्ती व्रत पूजा केली जाते व माता लक्ष्मीसुद्धा आपली इच्छा पूर्ण करते. व्रताच्या दिवशी आपली म्हणजेच गुरुवारी उपवास करावा व सायंकाळी देवीला माता लक्ष्मीला नैवेद्य देऊन मग नंतर उपवास सोडावा. याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. माता लक्ष्मीची कृपा राहील व तुमची सर्व इच्छा पूर्ण होईल. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. याचप्रमाणे अजून video नवनवीन येण्यासाठी आमच्या चॅनलला बेल आयकॉन दाबून ठेवा.